एका बाजूला तुम्ही मोठ्या स्वाभिमानाच्या गप्पा मारता, मग मला या प्रश्नाचं उत्तर द्या की हर्षवर्धन सपकाळांची तक्रार करण्याचं पत्र तुम्हाला सोनिया गांधींना का लिहावं लागलं? अहो, पत्र तर आपल्या पक्षप्रमुखांना लिहायचं असतं ना. म्हणजे तुम्ही मान्य केलंय का की तुमच्या पक्षाच्या मालकीण ह्या सोनिया गांधी आहेत? हर्षवर्धन सपकाळांच्या सारखे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, जे आमदार नाहीयेत, जे खासदार नाहीयेत, जे लोकप्रतिनिधी नाहीयेत, ते या दोन भावांच्या एकत्र येण्यावरती आक्षेप घेत आहेत आणि संजय राऊत इतके मजबूर होत आहेत की त्यांना सोनिया गांधींना पत्र लिहावं लागतं की दोन भाई एकत्र येणार का नाही हे यांच्या सोनिया माई ठरवणार. अरे मारे, इतर वेळेला दिल्ली समोर झुकणार नाही अशा पद्धतीची भाषा तुम्ही करता आणि मग आता सोनिया गांधींना, काँग्रेसच्या हायकमांडला पत्र लिहून दिल्ली समोर घालीन लोटांगण वंदीन चरण हे जे तुम्ही चालवलंय, तुमच्या पाठीचा कणा तुम्ही गहाण टाकलेला आहे.